सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चला आज जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपल्या हाताले कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया पहिली बाजार समिती आपल्या हाताले. पहिले सबस्क्राईब करा, नंतर कांद्याचे भाव बघून घ्या. चला तर मग जाणून घेऊया पहिली समिती. पहिली बाजार समिती आहे नाशिक. उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार एकशे सत्तर क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोल कांदा. आवक होती अठरा हजार क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे त्रेपन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता लाल कांदा. आवक होती दोन हजार पाचशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा. आवक होती दोन हजार पाचशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती चौदा हजार दोनशे क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीस रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे शहाण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर लाल कांदा. आवक होती दहा हजार पाचशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे तीस रुपये. तर पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती पाच हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती सत्तावीस हजार चारशे एकोणसत्तर क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे बावन्न रुपये. बाजार समिती आहे येवला लाल कांदा. आवक होती आठ हजार क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे एक रुपये. सोलापूरमध्ये आवक होती पंचवीस हजार.